Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.
किती हे वादन ते किती वाजवू द्या, किती वाजवू द्या, काही होणार नाही, काही होणार नाही. आपण बघा, या राज्यामध्ये पुन्हा भारतीय जनता पक्षाचं युतीचं सरकार, भारतीय जनता पक्षाचं युतीचं सरकार, युतीचे सगळे आले सर आपण, युतीचं सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या बहाद्दर कार्यकर्त्यांनी लोकसभेला जीवाचं रान करून 23,500 मतांचं लीड दिलं. राज्यातही आता महायुतीचंच सरकार येणार. झोपलेला वाघ आता जागा झालाय. आगामी विधानसभा ही खटाव माणच्या उर्वरित पाणी प्रश्नावरती शेवटची निवडणूक. आमदार जयकुमार गोरेंचं वडूज येथील प्रमुख कार्यकर्ता व मतदार मेळाव्यात वक्तव्य. माढा लोकसभा निवडणुकीत अतिशय कठीण परिस्थितीतही भाजपा महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना खटाव तालुक्यातून 6,000 तर माण तालुक्यातून 17,500 असं एकूण 23,500 मतांचं लक्षणीय लीड मिळवून दिल्याबद्दल मतदार व कार्यकर्त्यांचा जाहीर आभार मेळावा माण खटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वडूज येथील स्वयंवर मंगल कार्यालयात संपन्न झाला. आगामी विधानसभा निवडणुकीतही ठरल्याप्रमाणे सर्व विरोधक माझ्या विरोधात येणार हे पण मला माहीत आहे. तरी पण त्यांना विचारा की निवडणुकीत नक्की कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवताय. त्यांच्याकडे बघा, कुठला मुद्दा आहे का? फक्त जयकुमार गोरेंचा पराभव हाच त्यांचा एकमेव अजेंडा आहे. ज्यांना आपल्या गावातील ग्रामपंचायत नीट चालवता येत नाही, गावात एकही विकास काम आणता आलं नाही, अशा तथाकथित नेत्यांनी तालुक्याचा आमदार व्हायची स्वप्न बघू नयेत. सलग 3 टर्म मला निवडून देणारी सर्वसामान्य जनता ठरवेल मी निष्क्रिय आमदार आहे का विकास करणारा आमदार आहे. मागील 4.5 वर्षात या नेत्यांना कधी जनतेमध्ये जायला वेळ मिळाला नाही. आता बघतोय मैतीपासून ते वाढदिवस, लग्न, अगदी पूजेला पण यांची गर्दी वाढली आहे. लोकांना कळते की आता निवडणूक जवळ आली आहे. कुणी कितीही आणि कसंही नाचला तरी जयकुमार गोरेच पुन्हा आमदार होणार, असा ठाम विश्वास आमदार गोरेंनी यावेळी व्यक्त करून कार्यकर्ते आणि मतदारांचं आमदार गोरेंनी आभार मानले. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, खटाव तालुका अध्यक्ष धनंजय चव्हाण, प्राध्यापक बंडा गोडसे आदींनी आपलं मनोगत व्यक्त केले.
सातारा जिल्हा सरचिटणीस विकल्प शेठ शहा, माण-खटाव विधानसभा प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, अप्पासाहेब गोडसे, माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, वडूज शहर भाजपा अध्यक्ष प्रदीप शेटे, रामभाऊ शेठ देवकर, निलेश काका गोडसे, राजाबापू देशमुख, नवल शेठ थोरात, डॉक्टर वैभव माने, भरत शेठ जाधव, माजी नगराध्यक्ष सुनील बापू गोडसे, युवा मोर्चा खटाव तालुका अध्यक्ष अमोल मोरे, अमोल नलवडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. वडूज विकास सोसायटीचे नूतन चेअरमन प्रमोद गोडसे, व्हाईस चेअरमन ताई काळे यांचा आमदार गोरेंच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी वडूज नगरपंचायतचे आजी माजी नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पार्टी खटाव तालुका आजी माजी पदाधिकारी तसेच माण खटाव विधानसभा मतदारसंघातील हजारो कार्यकर्ते, सहकारी, आजी माजी पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, विविध सोसायटींचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, महायुतीचे पदाधिकारी तसेच पत्रकार बांधव उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
लोणावळ्यात घाला, जिथं घालायचं तिथं स्टेज घाला आणि स्टेजवर तुम्ही सगळ्या जनतेला बोलू, आपण खटाव जनतेला बोलू आणि घ्या हिशोब जयकुमार गोरेकडून, घ्या हिशोब जयकुमार गोरेकडून की 2009च्या निवडणुकीत जयकुमार गोरे तुम्ही काय सांगितलं होतं, हे पूर्ण झालं का नाही झालं? 2014च्या निवडणुकीत काय सांगितलं होतं, हे पूर्ण झालं का नाही झालं? आणि 2019च्या निवडणुकीत सांगितलं होतं, ते झालं का नाही झालं? एकदा या सगळ्या प्रश्नाचा लेखाजोखा एकदा होऊन जाऊ दे आणि सगळ्या जनतेच्या समोर होऊन जाऊ दे. मी नसेल काम केलं, नाही उत्तर देऊ शकत. आणि जर तुमच्यामध्ये दम असेल तर माझं आव्हान स्वीकारा. जयकुमार गोरे कधीही आव्हानापासून बाजूला राहणार नाही, जनतेपासून बाजूला राहणार नाही. मी समोर जाणारा कार्यकर्ता आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, प्रत्येक निवडणुकीत जयकुमार गोरे येतो, निवडणुकीच्या आधी गाव बैठक घेतो आणि तुमच्या गावातलं काय काम राहिले का विचारतो की जो मी शब्द दिला होता ते काम पूर्णत्वाला गेले का नाही हे विचारणारा जयकुमार गोरे. पण माझी आज टीकेचा विषय नाही, टीकेचा मुद्दाच नाही. मला एवढंच सांगायचं आहे की जो जो शब्द मी माझ्या जनतेला दिलाय त्या त्या शब्दाच्या पूर्तीसाठी आपण लढाई आजपर्यंत केलेली आहे आणि त्या ताकदीने आपण उभं राहिलो म्हणून हे संघटन सर उभं राहिलं, अन्यथा हे संघटन उभं राहिलं नसतं. एखादी निवडणूक अपघातानं जिंकतो, दुसरी निवडणूक अपघातानं जिंकतो, तिसरी निवडणूक जिंकेल. पुन्हा पुन्हा लोक जेव्हा पाठीशी उभी राहतात तेव्हा माझं सांगणं आहे या समोरच्या नेत्यांना, नका जातीपातीच्या भानगडीत पडू, एकदा स्वतःचं आत्मपरीक्षण करा, एकदा आत्मपरीक्षण करा. अरे गावात आपली लायकी राहिली नाही, आपण तालुक्याचा आमदार व्हायचे स्वप्न बघता, गाव टिकवता आलं नाही, गावच्या ग्रामपंचायतीला 6-6 महिना कुलप लागली, ही परिस्थिती आपली सगळी आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा विचार आपण करा.
या सगळ्या परिस्थितीमध्ये माझा कार्यकर्त्याने माझं सांगणं आहे, आपली निवडणूक ही लढाई, आपलं राजकारण हे विकासाचं राजकारण आहे, आपलं राजकारण हे पाण्याचं राजकारण आहे, आपलं राजकारण हे या दुष्काळमुक्तीचं राजकारण आहे, आपलं राजकारण हे पायाभूत सुविधाचं राजकारण आहे. आणि या सगळ्या राजकारणामध्ये आपण कधीच कमी पडलो नाही, आपण विकासाचं काम केलं. माझा प्रत्येक गावातला कार्यकर्ता छाती ठोकून सांगतो की जो जो शब्द आम्ही दिला तो शब्द आम्ही पूर्ण केलेला आहे. आम्ही उघडल्या माथ्यानं लोकांच्या समोर जाऊन मत मागू शकतो, ही परिस्थिती आमची आहे. डॉक्टर साहेब, तुम्ही आपण सगळेजण करत होतो, पण एका गावातल्या कार्यकर्त्याने प्रश्न विचारला का सांगा की तुम्ही शब्द दिलता हे आमचं काम झालं नाही, एकही कार्यकर्ता कधी बोलला नाही, संपर्काच्या विषयावर कधी बोलला नाही. जयकुमार गोरे 24 तास लोकांच्या संपर्कात असतो, तुम्ही सगळे अनुभव घेता. रात्री 12 वाजता फोन केला तर जयकुमार गोरे फोन उचलतो, रात्री 1 वाजता फोन केला तर जयकुमार गोरे फोन उचलतो, सकाळी 7 वाजता आला तर जयकुमार गोरे तुम्हाला भेटतो, तुमचा प्रश्नाचा मार्ग लावतो. कधी जयकुमार गोरेनं स्पीकर बंद करून फोन कधीच जयकुमार गोरेनं लावला नाही, नाहीतर लागला फोन मोदीजींना बोललो आताच म्हणणारे अनेक नेते तुम्ही बघितले. पण जयकुमार गोरेनं स्पीकर ओपन ठेवून कार्यकर्त्याच्या कामासाठी फोन लावला आणि आलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम केलं. म्हणून हे कार्यकर्त्यांचं वावटळ उभं राहतंय, म्हणून कार्यकर्त्याचा संच उभा राहिला आहे. आणि मी खात्रीने सांगतो, इथून पुढच्या कालखंडामध्ये हीच परिस्थिती आपण सगळेजण बघाल. हेच आजच्या बैठकीच्या निमित्ताने मी आपल्याला सांगणार आहे. निवडणूक आली, बरोबर आहे, निवडणूक आली, विधानसभेची निवडणूक आहे, माझी निवडणूक आहे, आणि मला खात्री आहे की आपण सगळेजण ताकदीने लढायचं, हवेत राहू नका. सगळ्यांना माझी विनंती आहे. माझ्या गावाला अडचणच नाही, माझं 150 लीड बसले आहे, बरोबर ना? समोरची माणसं साधी नाहीत, हलकी नाहीत असं समजू नका, हलकी आहेत असं समजू नका, जबाबदारीने राहा. जिथं लीड मिळाले ते मेंटेन राहिलं पाहिजे, त्याच्यात 10 मतं वाढली पाहिजे. पाटील आत्मपरीक्षण केलं पाहिजे, हिंगण्यात कमी का पडलो, या सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण करा. ज्या ज्या बूथवर कमी आहे त्या बूथवर का कमी आहे अभ्यास करा. पुन्हा लोकांच्या समोर जाऊ, पुन्हा अजून काम करू, पुन्हा लोकांचा विश्वास जिंकू आणि काम करून लोकांच्यात आपण मतदान घेऊ. पुन्हा हा बूथ आपला एक नंबर आणू, पुन्हा गावातला लीड आपण घेऊ. शेवटी काम करून या सगळ्या गोष्टी मिळवायच्या आहेत. आपण दुसऱ्या यंत्रणा लावून मिळवलेलं यश हे कायमचं कधीच असू शकत नाही. आपल्याला जर यश सातत्यानं घ्यायचं असेल, हे यश आपल्याला पुढे घेऊन जायचं असेल तर आपल्याला लोकांची सेवा करायलाच लागते, लोकांचा विश्वास मिळवायलाच लागतो, लोकांच्या अडचणीत जायलाच लागतं, लोकांचे प्रश्न सोडवायलाच लागतात आणि ते प्रश्न सोडवण्याची भूमिका आपण घेऊन पुढे चालू आहे. आज आपण बघतोय, मी तुम्हाला सांगितलं होतं की माझा लढा हा पाण्याचा लढा आहे, दुष्काळ मुक्तीचा लढा आहे. आणि सर, पाणी प्रश्नावरची माझी ही शेवटची निवडणूक आहे. तुम्हाला शब्द आहे माझा की पाणी प्रश्नावरची जयकुमार गोरेची शेवटची निवडणूक आहे.
पाणी प्रश्नावरची जयकुमार गोरेची शेवटची निवडणूक आहे. पुन्हा पाणी प्रश्नावर जयकुमार गोरे मत मागणार नाही. हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. पहिल्या टप्प्यातलं पाणी आणलंय, दुसऱ्या टप्प्यातलं पाणी आणलंय, तिसऱ्या टप्प्यातलं जिहे गटापुरतं पाणी आणलंय. ते पाणी आता खालच्या गावाला चाललंय, येळेला पाणी सुटतंय. आता टेंडर फायनल झाले आमच्या मायणी कलेढोण पासून मांडव्यापर्यंत, तळवळ्यापर्यंत प्रत्येक गावाचं पाणी पोहोचवण्यासाठी लागणार आता टेंडर फायनल झालंय. टेंडर फायनल झाले. आता वर्क ऑर्डर द्यायची बाकी आहे. आचारसंहिता संपली. 8 दिवसाच्या आत, 8 दिवसाच्या आत त्या 42च्या 42 गावाचा 750 कोटी रुपयाच्या कामाचा वर्क ऑर्डर होते. आणि मी सांगतोय तुम्हाला, मी आपल्याला शब्द दिला होता सर, मला फडणवीस साहेब सुद्धा म्हणले, जे असा शब्द देत जाऊ नको. काय म्हणले? जे असा शब्द देत जाऊ नको. पण सर, मी शब्द दिला होता, जर कलेढोण मायणीच्या 42 गावांच्या पाणी योजनेचं काम चालू झालं नाही तर जयकुमार गोरे निवडणुकीला उभा राहणार नाही. हा शब्द जयकुमार गोरे दिला होता. प्रत्येक निवडणुकीला एक अजेंडा ठेवून सर काम केलं. प्रत्येक निवडणुकीला अजेंडा ठेवला, प्रत्येक निवडणुकीला एक उद्दिष्ट समोर ठेवलं आणि ते उद्दिष्ट पूर्तीसाठी झपाटल्याप्रमाणे काम केलं. आज त्या 42 गावाच्या पाण्याचं टेंडरचं काम कंप्लीट झालंय. वर्क ऑर्डर आता 8 दिवसात होईल आणि आम्ही काम चालू करतोय. हिंगणीच्या त्या 32 गावांना पाणी गेल्याशिवाय विधानसभेची निवडणूक लढणार नाही म्हणून सांगितलं होतं. आजही या जयकुमार गोरेचा शब्द आहे, जर माझ्या विधानसभेच्या आधी त्या हिंगणीत पाणी सुटलं नाही तर जयकुमार गोरे निवडणूक लढवणार नाही, हा शब्द जयकुमार गोरेचा आहे. आणि हे उद्दिष्ट ठेवून जयकुमार गोरे निवडणूक लढतो. ही उद्दिष्ट घेऊन जयकुमार गोरे निवडणूक लढतो. आता जयकुमार गोरे उद्दिष्ट ठेवले औंस 20 गावाला, औंस 20 गावासाठी शेवटची निवडणूक आणि शेवटचा पाण्याचा विषय आहे. पुढची कुठली निवडणूक औंस 20 गावाच्या पाण्यासाठी लढली जाणार नाही. औंस 20 गावाला पाणी देऊनच हा जयकुमार गोरे पुढची निवडणूक लढवेल, हा शब्द या निमित्तानं महाराष्ट्रात देतो. राहिलेली आमची 27 गावं आहेत. औंस गावाला सुधारित प्रशासकीय मान्यतेसाठी अंतिम टप्प्यामध्ये आमची योजना आहे. आणि जे जिहे गटाबरोबर जी वरच्या बाजूचे 27-28 गावं राहत आहेत, त्याही गावाला पाणी उपलब्ध झालंय आणि त्यांचाही सुधारित प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आहे. ही निवडणूक जाहीर व्हायच्या आत त्या दोन्ही योजनेची सुधारित प्रशासकीय मान्यता आणि टेंडर सुद्धा काढण्याची प्रक्रिया करण्याचा माझा संकल्प आहे आणि परमेश्वर माझ्या पाठीशी उभा राहत असतो. पाण्याच्या बाबतीत जो जो विषय मी बोलतो त्या त्या विषयात परमेश्वर माझ्या पाठीशी उभा राहतो. कसं होतं सर माहिती नाही, काय होतं माहिती नाही. मी प्रयत्न करत राहतो पण परमेश्वर मला यश देतो. पाण्याच्या बाबतीत एकही विषय असा कधी आला नाही की जे मी ठरवलं ते झालं नाही, असं कधी झालं नाही. त्यामुळे हे सगळा संकल्प घेऊन आपण काम करतोय.